माढ्यातील टेंभुर्णीत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे माढ्याचे भावी आमदार म्हणून बॅनर लागले आहेत. काँग्रेस आय पक्षाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष पिंटू पाटील यांनी हा बॅनर लावलाय. महाविकास आघाडीमधून ही जागा शरद पवार गटाला जाणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. अशातच शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेकांची भाऊगर्दी झालेली असतानाच अशातच भावी आमदार म्हणून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे बॅनर लागलेत. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या शरद पवार गटामध्ये माढ्याच्या उमेदवारीवरून तिढा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवतेजसिंह हे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत, तर शरद पवार गटातून माढ्याचे खासदार झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांचे ते सख्खे चुलत बंधू आहेत. येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांना आमदारकीचे वेध लागलेत. प्रत्येकजण आपल्यालाच उमेदवारी मिळवण्यासाठी फिल्डिंग लावताना दिसतोय. लोकसभा निवडणुकी अगोदर संजय कोकाटे यांनी शिवसेना शिंदे गटाला जय महाराष्ट्र करत शरद पवार गटात प्रवेश केला होता. त्यामुळे कोकाटे हे शिंदे गटाचे प्रमुख दावेदार मानले जात आहेत. तर मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते असणारे शिवाजी कांबळे, कृषीनिष्ठ परिवाराचे नितीन कापसे, संजय पाटील घाटणेकर यांच्यासह काँग्रेसच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे या देखील तिकिटाचा शब्द जर मिळाला तर शरद पवार गटात जाण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे माढ्याच्या विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांचे विकास निधी खेचून आणण्यासाठी, जनतेची रखडलेली कामं पूर्ण करण्यासाठी अजित पवार गटात जाऊन सत्तेत गेल्याचं सांगतायत. त्यामुळे आमदार शिंदे यांनी देखील पवारांची भेट घेतल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर बाळदादा मोहिते पाटील यांनी माढा विधानसभेची उमेदवारी आमच्या कुटुंबात राहणार नाही, तर ती कार्यकर्त्याला दिली जाणार असल्याचं म्हटलं होतं आणि त्यातच आता शिवतेज सिंहांचे लागलेले बॅनर यामुळे चर्चेला पेव फुटलेत. त्यामुळे माढ्याची तुतारी आता कुणाच्या हाती जाते हे पाहावं लागणार आहे. संदीप शिंदे, online Madha.